बाळासाहेबांचा फोटो आणि लाकडी चेअर त्याची किंमत लावले दहा हजार रुपये अहो तुमच्या सात पिढ्या जन्मल्या ना चव्हाण साहेब तरी याची किंमत कोणी चुकवू शकणार एवढी त्याची अमूल्य किंमत आहे पण लांडग्यासारखी कोणाची जर का तुम्ही लाचारी करणार असाल तर सत्ता बदलल्यानंतर तुमची लांडगीगिरी काय आहे कोल्हेगिरी काय आहे ही आम्हाला सरळ कशी करावी लागेल ती आम्ही केल्याशिवाय राहणार नाही आता पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केलाय सगळी काही पुरावे आहेत तुमच्याकडे सीसीटीव्ही फुटेज आहे काय केलं ते दिसते पण तो काय बोलला आहे त्याची दखल का नाही तुम्ही घेत पंतप्रधानांना मी अजूनही शत्रू नाही मानत ते मला मानतायत कारण त्याने आपली शिवसेना फोडली जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो भगिन्यांनी आणि नो आज मी मुद्दा म्हणून राजापुरात आलो तुमच्या समोर उभा आहे इथे भगव्या टोप्या पण आहेत इकडे मुस्लिम समाज पण आहे पलीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इकडे पवित्र दर्गा पण आहे दोन दिवसापूर्वी रायगडमध्ये होतो तिथे व्यासपीठावरतीच तिथल्या मुस्लिम समाजाने मला मराठीमध्ये कुराण दिलं मराठीमध्ये कारण त्यांना आता कळले आपलं हिंदुत्व काय आहे मी पुन्हा इथे सांगतो की आपलं जे हिंदुत्व आहे ते धर्माधर्मात आगी लावणारं हिंदुत्व नाही जो कोणी हा देश आपला मानतो जो कोणी या देशासाठी लढायला तयार आहे देशासाठी मरायला तयार आहे तो आमचा आहे हे आमचं हिंदुत्व आहे तसं पाहिलं तर अजूनही उन्हाळा सुरू नाही झालेला पण दोन दिवस भयानक ऊन आहे आणि मला खरंस थोडंसं अवघडल्यासारखं होतं कारण मला इकडे छप्पर बांधले आणि तुम्ही सगळे उन्हामध्ये आहात मी माझं सांगण्याचं काम करतोय देशभरामध्ये यांच्या कारभाराचे चटके बसतायत बसतायत ना म्हणजे ऊन तर प्रखर आहे चटके बसतायत तरी देखील कुठेतरी मूळ मुद्दे बाजूला ठेवून एक वेड वेड पांघरायचं आणि त्याच्यामध्ये सगळ्यांना वेड करायचं पुन्हा सत्यवती यायचं विनायकजी तुम्ही आता जे सांगत होता राजनला धन्यवाद आणि त्याचं पा त्याची पाठ थोपटायला मी इकडे आलेलो आहे कारण आता या संकटाच्या काळामध्येच कळतं आपलं कोण आणि परक कोण ही इकडे यादी दिलेली आहे या इकडे नाही नाही एक मिनिट हे काय तुमच्या घरी काय काय त्याचं त्याची किंमत बरं किंमत करून खाली सही कोणाची आहे सुशांत बंडोपंत चव्हाण मराठी माणूस त्यांना त्यांनी म्हणजे त्यांनीच खाली सही केले अहो सुशांतजी चव्हाण तुमचं नाव आहे मराठी असाल अशी माझी आशा आहे पण तुम्ही शिवाजी महाराजांच्या मूर्तीची किंमत लावता किती किंमत लावले पाच हजार रुपये अहो तुमची किंमत किती चव्हाण साहेब तुमची किंमत किती तुमची किंमत तुम्ही याच्यात दाखवले माझ्या महाराजांच्या किंमत मूर्तीची किंमत पाच हजार रुपये करता तुम्ही शरम नाही वाटत कोणत्या कुळात जन्मला तुम्ही कोण होते तुमचे पूर्वज नालायक माणसं किती असतात महाराजांच्या पवित्र ही महाराजांची मूर्ती आहे ती महाराजांची मूर्ती आहे त्याची किंमत पाच हजार रुपये चाकरी करताय तुम्ही ही अशी जी, जी, जी काही नतद्रष्ट माणसं ह्यांची है किंमत काय ती आता आपण ओळखली पाहिजे ह्यांची किंमत ओळखली पाहिजे महाराजांच्या मूर्तीची किंमत पाच हजार रुपये बाळासाहेबांचा फोटो आणि लाकडी चेअर त्याची किंमत लावले दहा हजार रुपये अहो तुमच्या सात पिढ्या जन्मल्या ना चव्हाण साहेब तरी याची किंमत कोणी चुकवू शकणार एवढी त्याची अमूल्य किंमत आहे आणि माझं तर म्हणणं की लावायची जी किंमत लावायची लावा आणि टाका राजन साळवी आतमध्ये पण साधं तुम्हाला कळत नाही तुमच्या घरातल्या आई वडिलांची किंमत जर कोणी केली तर चालेल चव्हाण साहेब आई वडिलांची किंमत करतो आम्ही तुमच्या हे आमचे आई वडील आहेत छत्रपती शिवाजी महाराज आणि बाळासाहेब तर माझे वडील आहेतच मेंद्यांच्या वडिलांची विंध्याने किंमत नाही म्हणून ते माझे वडील चोरत आहेत त्यांना कळले माझ्या वडिलांची किंमत पण चव्हाण तुम्हाला नाही कळली पण का हे सगळं मागे आहे तर राजन साळवी मेंदेकडे किंवा भाजपकडे गेले नाही म्हणून तो जो पुतळा उभा केलेला आहे त्याच्यावरती पालकमंत्री म्हणून तेव्हाच्या रवींद्र वायकरांचं नाव आहे रवींद्र वायकरांच्या घरी ईडी यांच्या घरी ईडी मग तुम्हाला सगळे फुटीर लोक पाहिजेत गद्दार लोक पाहिजेत आणि जे जात नाहीत त्यांच्यामागे तुम्ही दडपण आणतात पण किती केलं तरी हा मर्द मावळा हा झुकणार नाही मोडेन पण वाकणार नाही वाकणार तर नाहीच पण तुम्हाला मोडून टाकल्याशिवाय राहणार नाही म्हणून मी या यंत्रणेतल्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगतोय की दिवस बदलत असतात दिवस बदलत असतात दुर्दैवाने आज त्यांचे दिवस आहेत पण त्यांचे दिवस फिरले तर तुमचे सुद्धा दिवस फिरतील हे अशा अधिकाऱ्यांनी लक्षात ठेवावं ही नोंद आम्ही घेतलेली आहे ही नोंद आम्ही घेतले उद्या दिवस त्यांचे फिरले होते तुमचे दिवस आणखीन वाकडे होतील सरकार येतं आणि सरकार जातं आजपर्यंत देशात अनेक पंतप्रधान झाले आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये अनेक मुख्यमंत्री झाले मी पण होतोच पण कोणी अमरपट्टा घेऊन येत नाही कोण कोणीही ना आयुष्याचा अमरपट्टा घेऊन येतं आणि कोणीही सत्तेचा अमरपट्टा घेऊन येत नाही अजिबात येत नाही सत्ता येते सत्ता जाते पण त्यावेळेला जर का मी कुत्रा शब्द वापरत नाही कुत्रा मला आवडता प्राणी आणि इमानदार असतो पण लांडग्यासारखी कोणाची जर का तुम्ही लाचारी करणार असाल तर सत्ता बदलल्यानंतर तुमची लांडगेगिरी काय आहे कोल्हेगिरी काय आहे ही आम्हाला सरळ कशी करावी लागेल ती आम्ही केल्याशिवाय राहणार नाही कोणी कोणी कंप्लेंट केले ती काय प्रॉपर्टी त्याची सापडले आणि मग त्यांची प्रॉपर्टी सापडली असेल तर राजापुरामध्ये आता नवीन इच्छुक उमेदवार म्हणून जे काय खर्च करतायत त्यांच्या घरी धाड टाका पहिली त्यांच्या घरी टाका टाका धाड कुठून आणलेत पैसे तुम्ही त्यांचे भाऊ पण आहेत पलीकडे त्यांच्या संपत्तीची चौकशी करा जाहिराती करतायत प्रत्येक गोष्टीमध्ये पैसे काढतायत त्याची चौकशी कोण करणार आणि कोणीतरी काहीतरी म्हणतं म्हणून लगेच तक्रार नोंदवून तुम्ही जर घुसणार असाल तर परवाच भाजपच्या आमदारांनी जो गोळीबार केले गणपत गायकवाड ठीक आहे त्याचं भांडण त्या मिंदे आणि मिंदेच्या पोराशी जे आहे तो काय निकाल लागायचं ते लागेल परंतु त्यांनी आणखी एक स्टेटमेंट दिलेला आहे की या मेंढ्यांकडे गणपत गायकवाड यांनी सांगितले की त्यांचे करोडो रुपये आहेत करोडो रुपये मग तुम्ही अनिल देशमुखनं आत टाकलं होतं का तर शंभर कोटीचा हप्ता गोळा करायला सांगितला ऐक्यू माहिती मग याने तर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला आहे सगळी काही पुरावे आहेत तुमच्याकडे सी सी टी व्ही फुटेज आहे काय केलं ते दिसते पण तो काय बोलला आहे त्याची दखल का नाही तुम्ही घेत टाका ना मग मिन्यांच्या घरी धाड का नाही टाकत सोरेनच्या घरी घरी धाड टाकलीत केजरीवालच्या घरी पोलीस पाठवले मग एवढे ढळढळीत आरोप जर भाजपचा म्हणजे सत्ताधारी पक्षाचा आमदार करत असेल तर सत्ताधारी पक्षाच्या आमदारातील आमदार सुद्धा काही किंमत नाही आहे मग इथे जमलेले कोणी असतील किंवा या मतदारसंघातले भारतीय जनता पक्षवाले असतील त्यांना मला विचारायचे की तुम्ही कोणासाठी काम करत आहात काय मिळते तुम्हाला तुमच्या आमदारांची ही जर का दयनीय अवस्था झाली असेल स्वतःला हातामध्ये पिस्तूल घ्यावं लागत असेल आणि पिस्तूल आणि गोळीबार केल्यानंतर ते सांगतात का गोळी झाडली तरीसुद्धा त्या आमदारावरती कारवाई करा मी त्याची बाजू अजिबात घ्यायला आलेली नाही आहे पण एखादी व्यक्ती एवढं टोकाचं पाऊल का उचलतो पोलिसांनी सांगाव पोलिसांनी सांगावं की एवढी टोकाची भूमिका घेण्यापूर्वी त्याच्यावरती जे काय त्याला भोगावं लागलं त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की ज्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी गोळीबार केला त्याच पोलिस स्टेशनच्या आवारामध्ये त्याच्या मुलाला धक्काबुक्की झाली आणि ती सहन न होऊन एक बाप म्हणून त्यांनी गोळीबार केलेला आहे मग कोणी केली धक्काबुक्की मग हे मुद्दाहून काही दिवसण्याचं प्रकार झालं आणि ती धक्काबुक्की होताना पोलीस का गप्प बसले होते बरं हे सगळं झाल्यानंतर आमच्या राज्याचे महनीय गृहमंत्री आहेत कुठे देवेंद्र फडणवीस दिसलेत का दोन दिवसात दिसलेत भारतीय जनता पक्षाच्या एका तरी व्यक्तीने याच्यावरती प्रतिक्रिया दिले त्या बावनकुळेने दिले अशा हजारो घटना घडतात अहो हजारो घटना घडतात तुम्हाला लाज वाटली पाहिजे तुमच्या पक्षाचा आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतोय तो ज्याच्यावरती आरोप करतोय तो गद्दार तुम्ही तुमच्या डोक्यावरती बसवला आहे तो मुख्यमंत्री आहे आणि आमदार सांगतोय की जोपर्यंत हा गद्दार मुख्यमंत्री राहील तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये गुंडांची पैदास होईल मया राजापूरमध्ये उद्या धरून चला होणार नाहीच कारण ह्या भगव्याला ज्याने म्हणजे मेलो तरी बेहत्तर पण सोडणार नाही असा एक दमदार तुम्हाला आमदार लावल्यानंतर तसा खासदार लावल्यानंतर ही गद्दारी ह्या छत्रपतींच्या ह्या हे राजापूर सुद्धा का छत्रपती शिवाजी महाराज आले होते का जाळली वखार तर तोफगोळ्यांचा तो करार मोडून सिद्धी जोहारला मदत केली इंग्रजांनी म्हणून इंग्रजांना धडा शिकवायला ते आले होते मग आत्ताचे जे कोणी आमच्यावरती चालून येणारे लोक आहेत त्यांना मदत करणाऱ्यांचं आम्ही काय नंतर करू त्याचं हे मूर् हे जे पुतळा आहे ना ते साक्षात मूर्तिमंत उदाहरण आहे हे उदाहरण आहे म्हणजे जोपर्यंत संधी मिळाले गोडी गुलाबाईने आनंदात भोगा मी मग कालसुद्धा सांगितलं की पंतप्रधानांना मी अजूनही शत्रू नाही मानत ते मला मानत आहेत कारण त्याने आपली शिवसेना फोडली शिवसेना चोरली ज्या बाळासाहेबांनी त्यांना त्यांच्या संकट काळामध्ये मदत केली होती त्या बाळासाहेबांची सुद्धा त्यांनी चोरी केली चोराला मदत केली त्याला मुख्यमंत्री म्हणून बसवला तिकडे नितीश कुमारला फोडला हेमंत सोरेनला तुरुंगात टाकलं केजरीवालच्या मागे लागलेले आहेत माझे राजन साळवी आहेत वायकर आहे सूरज चव्हाण आहे किशोरीताई पेडणेकर आहेत किती नावं घेऊ अनिल परब आहे मग असे आम्ही जर का तुमची लफडी कुलंगडी काढली येत आहेत आता आमच्याकडे त्यांच्यावरती कारवाई करणार आहात की नाही का सबका साथ म्हणजे या भ्रष्टाचारांचा साथ आणि दोस्तों का विकास तुमची जी घोषणा होती सबका साथ सबका विकास अभि भ्रष्टाचारों का साथ गुंडों का, का, का साथ और मेरे दोस्तों का विकास अशी नवीन गोष्ट तुम्ही देते की काय